श्री गुरुदेवदत्त श्री नवनाथ भक्तीसार अध्याय पस्तीस जावा रेवन्नाथास सिद्धीची प्राप्ती त्याची तपश्चर्या व प्राप्ती आणि सरस्वती ब्राह्मणाच्या पुत्राकरिता यमलोकी गमन रेवन्नाथाने एका सिद्धकलेस भुलून दत्तात्रयास परत पाठविल्यानंतर रेवणनाथ शेतात गेला दत्तात्रयाने त्याची त्या योग्यता ओळखूनच एक सिद्ध कले व त्या समजावून वाटेस लावले होते रेवणनाथ शेतात गेला व काम झाल्यावर तो मंत्र प्रयोगाचे गाणे गाऊ लागला तेव्हा सिद्धी प्रत्यक्ष उभी राहिली व कोणत्या कार्यास्त मला बोलाविले म्हणून विचारू लागले प्रथम त्याने तिला नाव विचारले तेव्हा मी सिद्धी आहे असे तिने सांगितले ज्या वेळेस दत्तात्रयाने रेवन्नाथास सिद्धी दिली होती त्या समयी त्याने तिच्या प्रतापाचे वर्णन करून सांगितले होते की सिद्धी काम कराव्यास प्रत्यक्ष येऊन हजर राहिली व तू सांगशील ते कार्य करील जेवढे उपभोग घेण्याचे पदार्थ पृथ्वीवर आहेत तेवढे सर्व ती एका अर्धक्षणात पुरवी सारांश जे जे तुझ्या मनात येईल ते तीच करील यास्तव हो। जे तुला कार्य करावायचे असेल ते तू तिला सांग अशी तिच्या पराक्रमाची परस्फुटता करून दत्तात्रयाने ता त्यास बीज मंत्र सांगितला होता ती सिद्धी प्राप्त झाल्याचे पाहून किंचित गर्व झाला परंतु स्वभावाने तो निष्पृह होता एके दिवशी तो आनंदाने मंत्रप्रयोग म्हणत शेतात काम करीत असता महिमा नावाची सिद्धी जवळ येऊन उभी राहिल्याने त्यास परमानंद झाला त्याने हातातील औत व दूर टाकून तिला सांगितले की जर तू सिद्धी आहेस तर त्या पलीकडच्या झाडाखाली धान्याची रास पडली आहे ती सुवर्णाचे करून मला चमत्कार दाखव म्हणजे तू सिद्धी आहेस अशी माझी खात्री होईल मग मला जे वाटेल ते काम मी तुला सांगेन त्याचे भाषण ऐकून महिमा सिद्धी म्हणाली मी एका क्षणात धान्याच्या राशी सुवर्णाच्या करून दाखवेन मग तिने धान्याच्या राशी सुवर्णाच्या डोंगराप्रमाणे निर्माण करून दाखविल्या त्याची खात्री झाली मग तू तिला म्हणाला तू आता माझ्यापाशी राहा तू सर्व काळ माझ्याजवळ असशील म्हणजेच मला जे पाहिजे असेल ते मिळण्यास ठीक पटेल त्यावर ती म्हणाली मी आता तुझ्या संधीत राहीन परंतु जगाच्या नजरेस न ना पडता गुप्त रूपाने वागेन तू माझ्या दर्शनासाठी वारंवार एकाल धरून बसू नको तुझे कार्य मी ताबडतोब करीत जाईल रेवणनाथाने तिच्या म्हणण्यास रुकाळ दिल्यावर ती सुवर्णाची रास अदृश्य करून गुप्त झाली मग रेवणनाथ सायंकाळपर्यंत शेतात काम करून घरी गेला त्याने गोठ्यात बैल बांधले व रात्री स्वस्त नेजला दुसऱ्या दिवशी त्याने मनात आणले की आता व्यर्थ कष्ट का म्हणून करावे मग दुसऱ्या दिवशी तो शेतात गेलाच नाही त्यामुळे सुमारे प्रवसपर्यंत वाट पाहून त्याचा बाप सहज सारू का त्यास म्हणाला मुला तू आज अजूनपर्यंत शेतात का गेला नाही हे ऐकून देवन्नाथाने उत्तर दिले की शेतात जाऊन व रात्रंदिवस कष्ट करून काय मिळवायचे आहे त्यावर बाप म्हणाला पोटासाठी शेतात काम केले पाहिजे शे। शेत पिकले की पोटाची काळजी करावीच नको नाही तर खावळ्याचे हाल होतील व उपाशी मारावाची पाळी येईल यावर रेवण्नाथ म्हणाला आपल्या घरात काय कमी आहे म्हणून शेतात जाऊन दिवसभर खपून पोट भरण्यासाठी धान्य पिकवावे आता मेहनत करण्याचे काही कारण राहिले नाही ते ऐकून बापाने म्हटले आपल्या घरात अशी अशिक कशी काय श्रीमंती आहे मी एक एक दिवस कसा लोटीत आहे हे माझे मलाच ठेवू ते ऐकून रेवण्नाथ म्हणाला उगीच तुम्ही खोटे बोलता सारे घर सोन्याचे व धान्याने भरलेले आहे मी बोलतो हे खरे की खोट ते एकदा पाहून तरी या उगीच काळजी का करता मग बाप पाहू लागला असता घरात सोन्याच्या व धान्याच्या राशीच्या राशी, राशी पडलेल्या दिसल्या ता त्यावेळेस त्यास मोठेच आश्चर्य वाटले मग हा कोणीतरी अवतारी पुरुष असावा असे त्याच्या मनात ठसले व रेवणनाथाच्या तंत्राने मागू लागला रेवननाथाचा बुंदुल गाव मोठा असून रळधारीच्या रस्ताच होता यामुळे गावात नेहमी पांतास्त येत असत रेवणनाथास सिद्धी प्राप्त झाल्यानंतर गावात येणाऱ्या पांतस्तास रेवन्नाथ इच्छा भोजन घालू लागला ही बातमी साऱ्या गावात पसरली मग लोकांच्या टोळ्याच्या टोळ्या त्याच्या घरी जाऊ लागल्या वस्त्र पात्र अन्न धन आदी करून जे जे जास्त पाहिजे ते देऊन रेवणनाथ त्याचे मनोरथ पुरित असे रोगी मनुष्याचे रोगही जात असत मग ते त्याची कीर्ती वर्णन करून जात यामुळे रेवणनाथ जिकडे तिकडे प्रसिद्ध झाला व सर्व रोग त्यास रेवण सिद्ध असे म्हणू लागले इकडे तीर्थयात्रा करीत फिरत असता बुंदुल गावात येऊन धर्मशाळेत उतरला मच्छिंद्रनाथ श्री गुरुचे चिंतन करीत असता आनंदाने बसला असता कित्येक लोक त्या धर्मशाळेत गेले त्याने त्यास भोजनासाठी रवणनाथाचे घर दाखवून दिले व त्याने विचारल्यावरून लोकांनी रेवणसिद्धीची समूह माहिती सांगितली ते ऐकून रेवणनाथ चमत्स नारायणाचा अवतार आहे असे मच्छिंद्रनाथ मनास समजला नंतर जास्त माहिती काढण्याकरता रेवणनाथास कोण प्रसिद्ध झाला म्हणून मच्छीनाथाने लोकांस विचारले परंतु लोकांस त्याच्या गुरुची माहिती नसल्यामुळे त्याचा गुरु कोण हे कोणी सांगेना मग मच्छिंद्रनाथाने काही पशु पक्षी वाघ सिंह निर्माण करून त्यास तो आपल्या अंगा खांद्यावर खेळून एके ठिकाणी खावायच घाऊ लागला खाऊ लागला घालू लागला हा चमत्कार पाहून हा सुद्धा कोणी ऐश्वरी अवतार असावा असे मच्छिंद्रनाथाविषयी लोक बोलू लागले हा प्रकार लोकांनी रेवण सिद्धाच्या कानावर घातला व हा अद्भुत चमत्कार पाव्यास सांगितला हे वृत्त ऐकून रेवण सिद्ध तेथे स्वतः पाव्यास गेला सिंह वाघ आदी करून हिस्त जनावरे तसेच पशुपक्षी सुद्धा मच्छिंद्रनाथाच्या अंगा खांद्यावर निवेर खेळत आहेत असे पाहून त्यास फार चमत्कार वाटतात रेवणनाथ घरी गेला व दत्त मंत्र प्रयोग म्हणताच प्रत्यक्ष सिद्धी होऊन प्रविष्ट झाली तिने कोणत्या कारणास्तव बोलावे म्हणून विचारतो तो म्हणाला मच्छिरनाथ्याप्रमाणे पशु पक्षाने माझ्या अंगा खांद्यावर प्रमाणे खेळावे व माझ्या आज्ञेत असावे असे झाले पाहिजे ते ऐकून तिने सांगितले की ही गोष्ट ब्रह्मवेत्तापासून व्यक्त्यापासून दुसऱ्याच्याने होणार नाही या सर्व गोष्टी तुला पाहिजे असल्यास प्रथम तू ब्रह्मवेत्ता हो मग रेवण सिद्धाने तिला सांगितले की असे जर आहे तर तू मला ब्रह्मवेत्ता कर तेव्हा तिने सांगितले की तुझा गुरु दत्तात्रय समर्थ आहे यास्तव तू त्याची प्रार्थना कर म्हणजे तो स्वतः येऊन तुझ्या मनासारखे करील असे सिद्धेने सांगितल्यावर हो, तसे करण्याचा सा त्याने निश्चय केला मग ज्या ठिकाणी पूर्वी दत्तात्रयाची भेट झाली होती त्याच ठिकाणी रेवण्णा जाऊन तपशरीच बसला दत्तात्रयाची केव्हा भेट होते असे त्यास झाले होते त्याने अन्न पाणीसुद्धा सोडले व झाडांची उडून आलेली पाणी खाऊन तो निर्वाह करू लागला त्याने त्याच्या हाडाचा सांगाडा मात्र दिसू लागला रेवणनाथाचा गुरु कोण हे मच्छिंद्रनाथाच्या लक्षात नव्हते त्याच्या गुरुंनी अर्धोश शिष्य का तयार केला म्हणून मच्छिंद्रनाथास आश्चर्य वाटत होते त्याने रेवणनाथाबद्दल चौकशी केली पण त्याचा गुरु कोण ही माहिती लोकांस नव्हती ते फक्त त्याची बरीच प्रशंसा करीत होते उपकार करण्यात अन्न उदक व द्रव्य देण्यास रेवणनाथ मागे पुढे पाहत नसते यावरून कोणत्या तरी गुरुच्या कृपेने या सिद्धी प्राप्त झाली असावी असे मनात येऊन मच्छिंद्रनाथाने तो शोध काढण्यासाठी अनिमा नरेमा लगेमा महिमा इत्यादी आठही सिद्धीस बोलाविले त्या येताच त्यांच्या पाया पडल्या त्यावेळेस नाथाने त्यास विचारले रेवन सिद्धाच्या सेवेस कोणत्या सिद्धीची कोणी योजना केली आहे हे मला सांगा त्यावर महिमा सिद्धीने उत्तर दिले की त्यांच्या सेवेस राहण्यासाठी सिद्धता करायची मला आज्ञा झाली आहे मग हा रेवणनाथ आपला गुरुबंधू होता असे जाणून त्यास साह्य करावे असे मच्छिननाथ त्याच्या मनात आले व त्याने लगेच तेथून निघून गिरणाळ पर्वती येऊन दत्तात्रयाची भेट घेतली व रेवन सिद्धीचा सर्व मजकूर कळविला आणि त्याच्या हितासाठी पुष्कर गेली मच्छननाथ म्हणाला महाराज रेवन सिद्ध प्रत्यक्ष चमस नारायणचा अवतार होय तो तुमच्यासाठी दुसरा क्लेश भोगीत आहे तर आपण आता त्यावर कृपा करावी ज्या ठिकाणी तुमची भेट झाली त्याच ठिकाणी तो तुमच्या दर्शनाची इच्छा धरून बसला आहे पहले पहले था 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 ते ऐकून मच्छरनाथा समागमे घेऊन दत्तात्रय यानास्ताच्या साह्याने रेवणनाथापाशी आले तेथे तो काष्टाप्रमाणे खुश झालेला पाहिल्यावर दत्तात्रयास कळवळा आला व त्याने त्या धरले व रेवणनाथाने दत्तात्रयास पायावर मस्तक ठेवले तेव्हा दत्ताने त्याच्या कानात मंत्रोपदेश केला त्याने करून त्याच्या अज्ञान व द्वैत यांचा नाश झाला मग वजशक्ती आराहातून दत्तात्रयाने रेवणनाथाच्या कपाळीत भस्म लावले त्यामुळे तो शक्तिवान झाला नंतर बरोबर घेऊन दत्तात्रय मच्छरनाथ गिरणार पर्वते गेले तेथे त्यास पुष्कळ दिवस ठेवून घेऊन शस्त्रास्त्र सुद्धा सर्व विद्यात निपुण केले तेव्हा आता आपण एकरूप झालो असे रेवणनाथास भासू लागले त्याचा द्वैतभाव नाहीसा होताच सर्व पशुपक्षी निवेर होऊन रेवणनाथाजवळ येत व त्याच्या पाया पडत दत्ताने रेवणनाथास नाथपंथाची दीक्षा देऊन मच्छरनाथाप्रमाणे शस्त्रास्त्र आदी सर्व विद्यात निपुण करून त्यास त्याच्या स्वाधीन केले मग ते उभयता मार्तंड पर्वते गेले तेथे त्याने श्री नागेश्वर स्थान पाहून देवदर्शन घेतले व वर मिळून साबरी साबरीमंत सिद्ध केले सर्व विद्येत परिपूर्ण झाल्यानंतर गिरणार पर्वती येऊन तेथे ते मावंदे घालण्याचा रेवणनाथाने भेद केला त्या समारंभास विष्णू शंकर आदी करून सर्व देवगण येऊन पोचले चार दिवस समारंभ उत्तम झाला मग सर्व देव रेवणनाथास वध आपल्या स्थानी गेले रेवणनाथही दत्तात्रयाच्या आज्ञेने तीर्थयात्रा करावयास निघाला त्याकाली देशात विटे तीर्थयात्रा गावात सरस्वती या नावाचा एक ब्राह्मण राहत असे त्याच्या स्त्रीचे नाव का त्यांची एकमेकावर अत्यंत प्रीती त्यास मुले होत पण ती वाचत नसत आठ दहा दिवसात ती मुले मरत याप्रमाणे त्याचे सहा पुत्र मरण पावले सातवा पुत्र मात्र दहा वर्षपर्यंत वाचला होता व आता यास भय नाही असे जाणून सरस्वती ब्राह्मणाने अतिअर्शाने ब्राह्मण भोजन घेतले त्यासमे पंचप्पांनी केली होती व प्रयोजनाचा भेद उत्तम ठेवला होता त्याच दिवशी त्या गावात रेवणनाथ आला तो भिक्षा मागाव्यास फिरत असता त्या ब्राह्मणाकडे गेला त्याच पाहताच हा कोणी सत्पुरुष आहे अशी ब्राह्मणाची समजूत झाली तेव्हा ब्राह्मणाने त्यास जेवून जाण्याचा आग्रह केला व त्यास त्याच्या पायापडून माझी इच्छा मोडून असे सांगितले त्यास देवनाथाने सांगितले की आम्ही कनिष्ठ वनाचे व तू ब्राह्मण आहेस म्हणून आमच्या पाया पडणे तुला योग्य नाही हे ऐकून तो म्हणाला या कामी जातीचा विचार करणे योग्य नाही मग त्याचा शुद्ध भाव पाहून रेवनाथाने त्यांचे म्हणणे मान्य केले मग रेवनाथ त्यांच्याबरोबर घरात गेल्यावर सरस्वती ब्राह्मणाने त्यास पात्रावर बसविले व त्याचे भोजन होईपर्यंत आपण जवळच बसून राहिला जेवताना त्याने करून त्यास भोजनास वाढले व वा नाथाचे प्रार्थना केली की महाराज आजचा दिवस येथे राहून उदयक जावे त्याची शुद्धा पाहून देवनाथाने त्याच्या म्हणण्यास रुकार दिला व तो दिवस त्यांनी तेथे काढला रात्रीच पुन्हा भोजनासाठी सरस्वती ब्राह्मणाने नाताचा आग्रह केला परंतु दोन प्रहरी भोजन यथश झाल्याने रात्री शुद्धा लागली नव्हती हो यास्तव नित्यने मोरल्यानंतर नाथाने त्याचं शयन केले त्यावेळी तो ब्राह्मण नाथाच्या चरां चुरीत बसला मध्यरात्र झाली असता अशी गोष्ट घडली की आईजवळ असलेल्या त्याच्या मुलाचे प्राण सटवीने झडप घालून कसावेस केले त्यावेळेस मोठा आकांत झाला बायको नवऱ्यास हाका मारू लागली तेव्हा तो तिला म्हणाला आपण पूर्वजन्म केलेल्या पापाचे फळ भोगीत आहोत यास्तव आपला सुख लाभणार कुठे आता जसे होईल तसे हो तू स्वस्त राहा मी उठून आलो तर नातांचे झोप मोडेल यास्तव माझ्याने येवत नाही जर झोप मोडली तर गोष्ट बरी नाही इतके ब्राह्मण बोलत आहे तर यमाच्या दुधाने पास टाकून मुलाचे प्राण्याचे आकर्षण केले व मुलाचे शरीर तसेच तेथे ते पटून राहिले मुलगा मरण पावला असे पाहून जानवी मंद मंद रडू लागली तिने ती रात्र रडून रडून काढली प्रात काळ झाला तेव्हा नातास लडका शब्द ऐकू लागला तो ऐकून त्याने कोण रडते म्हणून सरस्वती ब्राह्मणास विचारले त्याने उत्तर दिले की मुलाचे प्राण कसावीस होत आहेत म्हणून घरात माझी बायको आज्ञानपणे रडत आहे ते ऐकून मुलास घेऊन ये असं नाथाने विप्रास सांगितले त्यावरून तो जवळ जाऊन पाहतो तो पुत्राचे प्रेम दुसरीच पडले मग त्याने नाथास घडलेले वर्तमान निवेदन केले ही दुःखदायक एक वार्ता ऐकून नाथास यमाचा राग आला तो म्हणाला मी याच स्थळी असता यमाने हा डाव साधून कसा घेतला आता यमाचा समाचार घेऊन त्यास जमीनदोस्त करून टाकतो असे बोलून मुलास घेऊन येण्यास सांगितले मग सरस्वती ब्राह्मणाने तो मुलगा नाथापुढे ठेवला त्या प्रत्येका पाहून नाथास परामा खेच झाला मग तुला एवढासा मुलगा की काय असे नाथाने त्यास विचारला व हे सातवे बालक म्हणून ब्राह्मणाने सांगितले म्हटले माझी मागची सर्व मुले जन्मानंतर पाच सात दिवसातच मेले आज फक्त दहा वर्ष वाचला होता आम्ही प्रारब्धहीन आमचा संसार सोपा कुठून होणार दे नज, जे जे नशिबी होते ते घडले याप्रमाणे ऐकून रेवणनाथाने सरस्वती सांगितले की तू तीन दिवस या प्रेताची नीट जतन करून ठेव हे असेच्या असे राहील नाचणार नाही आता मी स्वतः यमपुरीत जाऊन तुझी सातही बाळी घेऊन येतो असे सांगून नाथाने अमर भस्म मुरून मुलाच्या अंगास लावले व यास्ता चार युगाने तो तू कापडतो यमपुरीच गेला रेवणनाथास पाहताच तेव्हा सिंहासनावर उतरला व त्यास आपल्या असणार बसून त्याने त्याची शोडोपचाराने पूजा केली आणि अतिनम्रप्रमाणे येण्याचे कारण विचारले तेव्हा रेवनाथाने म्हटले सेम यम धर्मा मी सरस्वती ब्राह्मणाच्या घरी असता तू तेथे येऊन त्याच्या मुलास कसा घेऊन आलास आता न घडावी ती गोष्ट घडली तरी चिंता नाही परंतु तू त्याचा पुत्र परत दे आणि त्याचे सहा पुत्र कुठे ठेवले आहेस हे आणून दे हे न कशील तर माझा राग मोठा कठीण आहे तुझा फरसा उडून जाईल तेव्हा यम धर्माने विचार केला की जोखीमदारी आपण आपल्या अंगावर घेऊ नये शंकराकडे मुखतयारी आहे असे सांगून त्यास कैलासाच झाडावे मग तिकडे पाहिजे ते हो असे मनात आणून तो म्हणाला महाराज माझे म्हणणे नीट लक्ष देऊन ऐकून घ्यावे विष्णू शंकर व ब्रह्मदेवते के या गोष्टीचे अधिकारी आहेत आणि हा सर्व कारभार त्यांच्याच आज्ञेने चालतो या कामाचा मुख्य शंकर असून आम्ही सारे त्याचे सेवक आहोत यास्तव मारण्याचे व तारण्याचे काम आमच्याकडे नाही सबब आपण कैलासात जावे व शंकरापासून ब्राह्मणाचे सात पुत्र मागून न्यावे ते तिथेच त्यांच्या जवळ आहेत त्यांचे मन वळून आपला कार्यभाग साधून घ्यावा ते ऐकून रेवन्नाथ म्हणाल तू म्हणतोस हे काम शंकराचे आहे तर मी आता कैलासावर जातो असे म्हणून रेवणनाथेतून उठून कैलासाच शंकराकडे जावयास निघाला पुढील अध्याय पुढील भागात श्री गुरुदेव दत्त